नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण मोठा हेकरू कापू जेवाला. आम्ही बाहेर चाललेलो तर असंच पाण्यात तरंगलेला भेटला मला, जाम मोठा हेकरू आहे. तर तो आता कापून बघूया, दाखवतो तुम्हाला.
कापायचं काय, पहिले इतका खावला पाहिजे.
मित्रांनो हा बघा किती मोठा हेकरू. किती किलो होईल राजू?
दहा किलोच्या वरती आहे.
दहा किलोच्या वरती नाही, त्यामुळे दो किती पंधरा जणांना, पंधरा माणसांना दोन टाइम खावायला पुरेल नाही.
आरामात.
ते खवलं काढून घेऊया.
तो इकडं आमचा फरायला करतोय.
दात बघा दात. आणि इकडं बांगडं फ्रायला दौडतोय. दीपू भाई केमचो मजामा
माझ्या मा
क्या करायला आहे?
काय करायला करायला चालले.
चला खवलं काढल्यावर दाखवते तुम्हाला हेकरूचे. हो बाबा, दहा किलोचा हेकरू येईल ह्यो. आणि मित्रांनो कोणी कोणी खालाय कमेंट मध्ये सांगा. आणि ह्यो आम्हाला जाल्याने भेटला, असा तरंगलेला भेट नाही रे. का तरंगला असेल रे तो?
हा
तरंगलेला का?
तरलेला
का हो का सॉस घ्यायला मेलेला होता नाही, जिवंत होता.
नाही, जीवन लेकरा चालत होते, खाना टाकला तर उडी मारित होता.
आणि जिवंतच हेकरू तरलेला आम्हाला भेटला.
तो गैस बन जाता है ना, इसलिए तरता है.
चला तर खवलं करून झाली, फेकूया बाहेर,
पार्टी पार्टी भी है.
त्याला कापू मस्त.
पाच हजार.
बघा मित्रांनो जबरदस्त साईजचा मॉन्स्टर, एकदम जबरदस्त साईजचा एकदम हेकरू भेटला मला. तो आता तोराला घेऊ घेऊ खाऊला काढून झाली त्याची, त्याचा मला कान तोरू
धरू काय धरू?
एकदम जम्बो साईज. खावाला पण मजा येईल, भेटणे जास्त आम्हाला खावाला. राजू बोलतो कानव नाही सोडत, कानव खावत आज.
आमचं तर बा आणि हावते नाही.
ए किती हेकरू खाशील? एक किलो खाशील?
किलो आरामात खाईल. जाम दिवसाने आम्हाला भेटलेला आहे.
एक एक किलो इजी, एक किलो इजी खाशील.
एक किलो खाईल.
एक किलो सिलाई लाव, सिलाई सिलाई.
बाबा धार पाच वाला देस बोकड कापायचा आहे.
टायमिंग तर बाई मी थांबत हेच तुला तर दोघा तिघांना गावला ती राजेशला गावला, काल उत्तमला गावला.
हा?
रोज गम घ्या मला.
आता खाला मग आला, आता इकल देऊ नंतर आला.
येत आहे धर एक जण डोचू
नुसतं हालतय बस. शांत अर्धा,
राजू अर्धा काम डायरेक्ट नाही
कसा करा राजू करतो
शांत अर्धा.
नाही राजू बरोबर.
आता पाता उसूर आहे.
हा
आता येईल हो सुरा.
काय तुकडं करत राहिली दोन तुकडं कर या संध्याकाळला ना आता
तुकडा गडा रे एक दोन कर.
ए पोट बेस का कवाट
सगळं
कावट नाही का असेल?
नाही घे
कवाट कालची
तो कालची वाहिनी पुरं कांदा उचला.
फुटला पोट फुटला. हे कावट हाय, कावटच आहे ना चरबी
नाही.
चरबी आहे.
कवाटा येत
काय चरबी आहे ती.
आत्रा कोत्रा
ऑपरेशन कर.
हा
पोस्टमार्टम.
पोस्टमार्टम पोस्टमार्टम चालू आहे इथं.
याला शिजत. बघूया आतमध्ये काय आहे. तुला तुटल हात अशी.
हे, कलेजी.
आ लिव्हर लिव्हर फ्राय कसली घालची चरबीवाला आहे, डेंजर लागे.
जरा येतो एकदम धाराला एक नुसतं हालतय बसतो.
डॉक्टर डॉक्टर दोन आहे.
जो
दोन आहे तू मोठा तो वॉर्ड बॉय.
क्या से क्या हो गई देखते देखते.
वॉर्ड बॉय एक शॉर्ट बॉय.
रक्त बघा रक्त
वॉर्ड बॉय आणि एक शॉर्ट बॉय.
सर डॉक्टरांचा
टोचन म्हणे हवाला आजारी पेशंटला.
दाखव लिव्हर जबरदस्त. अकत्तल लिव्हर दो
नाही तो कारू बाजूला या पिता एकदम फुटला या.
पीत फुटलाय नाही
कुठे फुटलंय
तो मारो यो यो
ए या किती
मग मग तो पीत फुटला बाजूला घालची
येते कनन कालजीन
साईडला टाक पाटील.
कालची हो
हा फुटला हो तो.
बघू.
बिसरे पाटील टाक, बिसरे पाटील टाक मावरा.
अरे
धुवा लागलं.
हा दिवा लागली
धूळ साप
असते
कसलं चरबी आहे.
चरबी आहे.
ते फेक ध्यान काय.
जुगार जुगार नाही घालव.
याला ऐकून सगळं गेलं असेल.
हिजबान नाही दोन्ही चोपडी भरली असेल तर यान भरले का?
ये हे अकरूचा बेरूक बनवलंय.
येईल का तिला येईल जिंदान मोठा आहे ना.
कोपरे जाम रस आहे, पोस्टमॉर्टम करतात.
यो काय झालाय?
कोपरे जाम बघताय.
आपणच
हे अकरूचा आतरू.
एक कॅमेरावाला इकडे मार.
पाग्या मार.
आवरा भारी दिसत असं.
टाकल्या पाग्यांना.
दोन दोन अकरू एक व्हिडिओ नको जा.
वो चायनीज डॉक्टर आहे.
पागी बोलतो इकडे कॅमेरा मार.
ये चायनीज डॉक्टर आहे.
दोन एकर कसं काय डबल?
हे बघा दाखवते की दोन एकरू मारला.
यो दुसरा एक
ह्यो दुसरा एक
हा मग तूच बोला इकडे कॅमेरावर.
यो दुसरा एक
ए हे कशाला काय नाही काय तूच बोला दाखव ना. के केस खलनायक सारखे होते, आता त्याने टाकला गेले म्हणून.
पाकिस्तानी हेकरू.
हा त्याचे प्ले
मुंबईच्या टोपले टोपलेला जाऊ.
आता शिवाली हात घालून जमाने या.
यो दुसरा एक रो.
वर्षी वर्षी
यांच्यात तो आपल्या कामच झाला दोन टाइमाला.
दोन टायमाला काम.
लगेच येते ते.
भोकर झाले दोन टायमाला.
इकडे बिनशेपटीचा हेकरू
आणि गाणं तरी.
बर बाबा यांग नको यांग आता.
यो यो बघ. आता थांबवलं.
त्याने हात
ए, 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 काय रे काय करता रे तुम्ही?
बेडूक बेडूक
या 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 जुगार जुगार
पागे यो काय तुझा डोचू तुझा डोचू
जुगार जुगार. ये मुंडी है जो मुंडी है, वो मुंडी है रे.
उडव दे ना तुम्हाला.
आम्हाला काय शिंडी बोलतो.
जाम मोठा नाही होता, दहा किलो झाला सांगते राजू.
भाजी खावायला लागली असती ना, नसती लागली पाहिजे समज.
काय मारा लावला असता बागरा लावला असता.
मावरा खावाला असता पण बागर ह्यो कसला आला खावाला.
हे ब तुकडी वार ना हाताची.
आई रे तोंड का
हा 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 आज दावत आहे. या मित्रांनो जेवायला या लवकर लवकर.
सांगू ना मग मिठू नको मी हात घालतोय.
असं करते यो त्याला हात घालताय.
धाव नको मारू, चित्र होईल बाबाचा. कुक कुक कॉक कॉक कर.
हा हेल्मेट
याला चंदूला एक खणकी ठेव.
घाव मारा लागल.
भाऊ माझेच लागेल.
मार मग मार.
ए चंदूला ठेव एक खणकी.
व्हिडिओ ते तो कार.
चंदूला
बघ कसा टोन झालाय पागीवर टोन बघायचा.
गाडी घेते.
ताजं तरी विचार यावं.
जिवंत होता.
हे तो बारीक सुरा घ्या या करायला बाव बाबाचा तुकडा करायला.
इथं न वावरून नांगून येतात मारताना तर.
राजूभाई तो घे सुरा.
लागली मग तुला ते नूल पार असते नाही काय?
नाही कात्री निघतय.
काय या? मोठा ते आपले बाहेरचा मासा नाही तो यो काय जितारा मासा काय कोण जितार नाही तो असं.
यो खजुऱ्या.
हा हा.
खजुऱ्या काय आहे तो? खजूर आपले. आमं चल.
पाटी ते पाटी यायच्या
मी तरी गेलो, पैसे एक पोर आणि
राहून दे, राहून दे पोरा.
तिकडं बाग फराय गेलं.
हे त्यांना बरोबर, हे त्यांना बरोबर.
आता शाळेत जाताना दिसली ती पोरीची बरोबर.
मस्त चलेगा.
ये पहले दिन आया, आधा अंगूठा काट दिया मेरा ये.
तब से वो सुरा लेने.
आता नाही बांधत, पाणी.
काला येतो, कोण जास्त माहिती आहे?
मार घाव मारतावर.
आपलं गावाला शंभर घेतात, तिकोनशे दीडशे घेतात.
काटा कसला आहे?
शंभरच देतो.
कलेजीचा तुकडं.
ही नाही सिस्टीम, सिस्टीम नाही.
मस्त चलेगा.
दुसरं चालू नाही. पैसे फॉलो ते बॅटरी करा बक्षीस बॅटरी घ्या होती चालू.
करायला.
तो काल
करायला
आपलं गावाला शंभर घेतात, तिकोनशे दीडशे घेतात.
अरे खम काट.
आम्ही दोरी बांधत नाही.
बघ ते आणि ह्यातला तिकडे तोर जा दोन साईड शेतावर दोघ जण.
बघाला.
ये चाप बकरा की.
हार आहे ना तो?
आमचा उड्या मारतो इकडं.
हार आहे नाही काटा.
धार आहे, एवढी धार नाही तर कापला नसता.
आता केले नाही.
हो, भाव जाम
आता चेक येईल बस.
दो बार तो धार लगाया इसमें.
ना होता कशी बहुत साईड कशी.
त्याला जर राव त्यांशी जास्त
बहुत चालू कर लागेल.
हम्म पाणी मारायला
पाणी भरलाय तुला.
नाटक झालं आज.
एवढा पाणी पुरेल नाही.
ठीक आहे, दोघं तिघं चौघं जण फटाफट होईल त्यांचा. तोला काय पैशाला वाढे दिलं हजार रुपये
क्या ले.
इसी पीस में मजा है इसमें.
हा, सबसे बेस्ट, सगळ्यात बेस्ट पार्ट हा आहे खायचा, अं, मुंडीच्या खालचा.
हाँ.
एकच का लगेच
एक नंबर टेस्ट यालाच लागते नाही राजूभाई?
हम्म.
ना आजी तिचे पुढं
सगळ्यांचा फेवरेट हाच असतंय.
मायकल नाही, मायकल आमचे कोण नाही ठेवला मायकल आपण मारलं मायकल दावरा नाही उमाप काय नाही काय सांगायचं बायको
बनवतो सगळा तो बिसा ठेवशील का?
जाम सांगितलं काल ना ठेवला अर्धा
आट
दोन आयुष्य वाचताना अरे त्याच्या आधी तिथं आलता तुम्हाला काही
आट बाहुबलीगत मारतस
तसंच लागेल.
हा. <laughs>
काय काय आम्हाला ते गेलो लगेच
झाड नाही मारला तू कापेल नाही.
ठेवलं असेल तो
भेजा खरा है.
पहले पहले दो टुकड़े में बांट दिया, अब फिर से दो टुकड़े में बांट दिया.
आपले दोन तिथं आहे सावंत सावंत
आणि मुंडी का दूर.
मुंडी खाओ मुंडी.
डोला.
ये डोला.
डोला खातान खातान?
दुसरा हात घालायला चाललास तो कापला काय बघ
डोले में तो सब मजा है.
हे मारत जरा जरा.
मी नाही खाय बाबा डोला. तुम्ही खाता का मित्रांनो डोला?
टमाटर.
वीस किलो बोकडाची किंमत मिळली असती नाही सांग.
काय?
वीस किलो बोकडाची किंमत मिळली असती.
याला?
मग सात आठ हजार नाही मिळले असते.
मग बोकडापेक्षा भारी लागेल खाला.
नाद्या मारल्या
तो फार आला आता. बहुत मस्त लगता है.
शिजेगा.
हाँ, सकले का बड़े बड़े सकले का डालते.
सकले का पण कसे टाकणार सकले का?
मग वैसे आमटण पण बरं लागलं, मला जास्त भारी.
विशाल.
हा.
यो एवढा नाही खपायचा, ह्यो ठेवायला लागेल.
तो ठेवा लागेल एक भाग.
मग फ्राय पण आहे नाही.
हा, ठेव मग एक भाग ठेव. संध्याला थोडे हड्डी भेटेल मग.
खाणार आहोत किती जण? पंधरा जण आहोत.
का करी फ्राय तरी कमत. काय बाजी याला अंबडला टाकू फ्रायला.
फार टाक. तीन तुकडा कर.
बाजारातून आमची यावाला माग
झाला नाही. चला मित्रांनो, हा ठेवता भाग एक एवढा बसेल आम्हाला पंधरा जणांना.
एवढा नाही खपायचा.
वा वा वा.
चार किलो कम नहीं होएगा ना?
अं, चार पाच किलो होईल.
साढ़े चार किलो, चार किलो होएगा.
आणि फ्राय पण आहे. चला, झाला आपला तोडून.
थोड़ा.
चला, तर आता धुवून घेऊया आपण हे बांगडे फ्रायचे आणि आपला मटण हेकरूचा एकदम साफ धुवून घेऊन बनवायला जाऊ. नाही राजू, जबरदस्त आंबट बनवा. लजीज.
लजीज बनेगा, लजीज.
लजीज बनेगा. खाने में बहुत मजा आना चाहिए.
हाँ.
एकदम दुधासारखा सफेद दिसतोय. एक बार उठा के बताओ कितना किलो हो जाएगा?
चार किलो से कम नहीं है.
चार किलो से कम नहीं है, हमको लगता है पाच किलो होगा. इकडं दर्या पण शांत आहे आणि त्याला फ्राय बनवू दे. फ्राय बनवल्यावर आपण जाऊ कालवण कसं बनवते ते बघायला. राजू भाई, फ्राय होने के बाद आवाज दे. हा, आंबट बनाने के लिए. चलो. चला तर मित्रांनो, फ्राय वगैरे बनवून झाले, त्याच्यानं त्याने आवाज दिलाय आपल्याला, आता कालवण बनवते. तर चला, कालवण कसं बनवते बघूया. हेकरूचा तयारी केली त्याने सगळी.
जेवण जा.
बागेची नशीबन हेकरू नाही.
चला, ठेवला जिष्टू हा, ठेवलास पण
हो. नाही, आता मसाला टाकलेला.
मसाला टाकलास आहे. हेकरू वरतीच आहे वाटतं आपला हेकरू. काय काय टाकलास मसाला?
मसाला, हळद, तिखट मसाला.
चला, आता कालवणाला तयारी केलेली आहे आणि इकडे आपली फ्राय झालेली आहे रेडी. यो आतरू नाही रा, आतरू तो टेस्ट करून बघू आपण.
हो.
एक नंबर खावायला लागतंय.
कॉलेज घे कॉलेज.
काळीच पण आहे. हाय लिव्हर फ्राय, लिव्हर फ्राय आणि हे खाऊन बघू.
बंद कर दे.
थांब रे, वीडियो बन रहा मेरा.
बनवून दे ना.
चलो, अभी मच्छी कब डालेगा?
अभी डालने का है.
अभी डालने का है क्या?
अभी मसाला अपना पक चुका है.
मसाला पक चुका है क्या?
हाँ, मसाला.
मसाला शिजला मित्रांनो. कोळी मसाला, हळद, अजून काय टाकलास?
खोबरा केस, चिकन मसाला.
खोबरा किस, चिकन मसाला आणि हेकडो. हे करू का ते करू, जबरदस्त कालवण होणार आहे आज. राजूभाई घामान नितारलेला रांद्या,
वाव.
कडक लजीज
का म्हणतात?
सुका मटन. राईस दाखव, राईस राईस आपला राईस, आंबट आणि फ्राय. चला, झालं की दाखवतो तुम्हाला.
बस तो रोप पाणी नाही रे. रोप आहे ना पाणी.
आजो आहे दीपक आहे.
खतराची दादा तो आता हे का इथं आमच्या पागेला आणि हवाला आले.
माधव
हा
आपण पहिले बरं करतो.
आपला निरंजन जिगरनी पलट टाकले नाही जिगरनी.
येऊ पुन्हा.
चला तर मित्रांनो, जेवण आपलं झालं रेडी. हे खाऊन सांगा सर,
एकदम भारी, कडक.
कडक. हो बघ किती भाव घेतला यांनी. हे कसा आलाय?
एक नंबर झालाय.
हो, एक नंबर झालाय मग. चला, आपण पण टेस्ट करूया.
चला, कांदा पण आलाय एवढा.
थोडं थोडं लागेल.
बस. हे तुला कांदा, अजय कांदा. चला तर मंडळी, आपण पण टेस्ट करून बघूया. जबरदस्त. दे.
मजा आया विशाल?
मटणाचं जेवण गजब बना है.
एकदम.
दहा किलोचा हेकरू.
एवढा भारी लागतंय. बोकडाच्या मटणाला पण नाही ऐकणार.
जेवायला पण सगळेजण. एक नंबर जेवण झालाय. हा हा. तर मंडळी, आपला जेवण वगैरे झालेला आहे आणि एक नंबर कालवण झालेला. सगळेजण पोट भरून जेवली, मस्त कालवण झाला. आणि कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत टाटा, बाय बाय.